नमस्कार अमरावतीकरांनो, चला तर आज आपल्या अमरावती जिल्ह्यामध्ये एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहोत. आपल्या अमरावती जिल्ह्यामधील चांदूर रेल्वे तालुक्यामध्ये तीन एकर शेती तेरा लाख रुपये प्रति एकरनी विक्री आहे. या शेतीचं लोकेशन आहे चांदूर रेल्वे ते कुऱ्हा रोड. कुऱ्हा रोडपासून थोडं एक किलोमीटर आत असं या शेतीचं लोकेशन आहे. बघू शकता, हा चांदूर रेल्वेहून निघणारा कुऱ्हा रोड आहे. चांदूर रेल्वेपासून अगदी दोन किलोमीटर अंतरावर जो फाटा आहे त्या फाट्यापासून आपल्याला या शेतीकडे जाण्याचा रस्ता आहे. तर हे शेत तीन एकर असून एकरी तेरा लाख रुपये प्रति एकरने विक्री आहे. तर चला शेतीमध्ये जाऊया आणि ही शेती बघूया. तर तीन एकर शेती ही आहे.
तुम्ही विहीर खोदा पैसे संत.
या शेतीमध्ये सध्या गहू पेरलेला आहे आणि हा गहू सोंगाचा आहे. या शेतीमध्ये येण्यासाठी पांदन रस्ता आहे. तीन एकर ही शेती आहे. कॅनलच्या पाण्याची या ठिकाणी सोय आहे. तसंच विहीर व बोर केल्यास पाणी लागते. हे शेती ज्यांना विकत घ्यायची असेल त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. आमचा संपर्क नंबर आहे अठ्ठ्याऐंशी झिरो साठ अडतीस नऊशे पन्नास. तेरा लाख रुपयेमध्ये निगोशिएबल आहे, कमी जास्त भाव होऊ शकते. ज्यांना कोणाला ही शेती घ्यायची असेल त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. पुन्हा एकदा आमचा संपर्क नंबर आहे अठ्ठ्याऐंशी झिरो साठ अडतीस नऊशे पन्नास. या शेतीचं लोकेशन.